नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी भारताचा संविधान दिवस म्हणून कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, सव्वीस नोव्हेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी आपल्या प्यारा भारताचा जो काही कॉन्स्टिट्यूशन डे आहे, संविधान दिवस आहे, तो म्हणून आपण साजरा करतो दरवर्षी सव्वीस नोव्हेंबरला. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अमेरिका देशाचे नवीन कृषी मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ब्रुक रोलिन्स असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ब्रुक रोलिन्स असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी अमेरिकाचे नवीन ॲग्रिकल्चरल मिनिस्टर म्हणजेच कृषी मंत्री म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच काय करूया, अमेरिकेमध्ये मागील आठवड्यामध्ये ज्या काही नवनवीन नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नवीन या ठिकाणी अध्यक्ष बनले आहेत, या ठिकाणी त्यांचं नाव आहे डोनाल्ड ट्रम्प. कितव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले आहेत? तर सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे. याच्या अगोदर शेहेचाळीसाव्या क्रमांकाचे कोण होते? तर त्यांचं नाव आहे जो बायडन. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर अमेरिकेमधील जे काही नवीन अर्थमंत्री बनले आहेत त्यांचं नाव आहे Scott Bessent. White House chief of staff बनले सुजी वाईल्स. आरोग्य सचिव बनलेत रॉबर्ट एन केनेडी. रक्षा सचिव बनलेत पीट हेगसेथ. राष्ट्रीय गुप्तचर संचालक बनले तुलसी गबार्ड. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले आहेत मायकेल वॉल्ट्स. एटर्नी जनरल बनले आहेत पाम बोंडी आणि कृषी मंत्री बनले आहेत ब्रुक रोलिन्स असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणपन्नासावा क्रमांक आहे. कशामध्ये? Network readiness index N R I मध्ये, बरोबर. तर नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक एकोणपन्नास क्रमांक आहे. ठीक आहे, प्रश्न आहे निर्देशांकबद्दल. तर बाकीच्या निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक काय आहे, भारताचे स्थान किती आहे, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावन्न क्रमांक, जी एच आय म्हणजेच ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये दोन हजार चोवीसच्या एकशे पाच क्रमांक आहे.
पुरुष फुटबॉल संघाच्या क्रमवारीमध्ये एकशे पंचवीस क्रमांक, जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये एकशे शहात्तर क्रमांक, जागतिक कृषी निर्यात निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये आठवा क्रमांक, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये एकोणचाळीस क्रमांक, जागतिक न्याय प्रकल्प कायदा नियम निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये एकाहत्तर क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये दहावा क्रमांक, शाश्वत व्यापार निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये तेविसावा क्रमांक आणि N R I network readiness index दोन हजार चोवीस मध्ये एकोणपन्नासावा क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. अलीकडेच भारताने आणि कोणत्या देशाने स्थानिक चलनामध्ये सीमापार व्यवहारांसाठी करार केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मालदीव आणि भारत या दोन देशाने स्थानिक चलनामध्ये सीमापार व्यवहारांसाठी करार केलेला आहे. म्हणजे जे काही लोकल करन्सी आहे त्याच्या ट्रान्झॅक्शनसाठी या ठिकाणी करार केलेला आहे. एक पॉइंट लिहून घ्या, सीमापार व्यवहारांसाठी भारतीय रुपया आणि मालदीवियन रुपया या स्थानिक चलनांच्या वापरासाठी प्रोत्साहन देण्यासाठी एक फ्रेमवर्क स्थापित करण्यात येणार आहे आणि त्याच्या अंतर्गत हा करार केलेला आहे, ज्याचा उद्देश या ठिकाणी स्थानिक चलनामध्ये सीमापार व्यवहार असणे किंवा त्याच्यासाठी करार करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. मालदीव ज्या देशाचे नवीन अध्यक्ष आहेत मोहम्मद मुइज्जू, राजधानी आहे माले आणि चलन वापरलं जातं मालदीवियन रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला साहित्य दोन हजार चोवीस साठी जेसीबी पुरस्कार किंवा जेसीबी पुरस्कार दोन हजार चोवीस साठी साहित्य या कॅटेगरीमधील लिटरेचर या कॅटेगरीमधील मिळालेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उपमन्यू चॅटर्जी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? उपमन्यू चॅटर्जी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी दोन हजार चोवीस साठीचा जेसीबी पुरस्कार साहित्यासाठी त्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. लगेच बाकीच्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. बत्तीसावा एकलव्य पुरस्कार दोन हजार चोवीस प्रत्यासारे यांना, चोपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना, आयफा पुरस्कार दोन हजार चोवीस सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान बनले आहेत. दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ यांना, विष्णुदास भावे गौरव पदक दोन हजार चोवीस सुहासिनी जोशी यांना, I A एफचा जागतिक अंतराळ पुरस्कार एस सोमनाथ यांना, फिजी देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार दोन हजार चोवीस श्री श्री रविशंकर यांना, दोन हजार चोवीस मधील बुकर पुरस्कार सामंथा हार्वे यांना, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस ने सन्मानित करण्यात आलं डॅनियल बरेनबोईन आणि अली अबू आवाद यांना, आणि जेसीबी पुरस्कार साहित्य दोन हजार चोवीस साठी उपमन्यू चॅटर्जी यांना या ठिकाणी मिळालेला आहे हा पुरस्कार. क्लिअर?
पाहूया पुढचा प्रश्न, मिस चार्म इंडिया दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी शिवांगी देसाई असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी मिस चार्म इंडिया दोन हजार चोवीसचा या ठिकाणी किताब या ठिकाणी पटकावलेला आहे. एक सौंदर्य स्पर्धा आहे, त्याच्यातील हा किताब यांनी या ठिकाणी पटकावलेला आहे. शिवांगी देसाई असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न आहे सौंदर्य स्पर्धेबद्दल. तर लगेच दोन हजार चोवीस मध्ये जेवढ्याही महत्त्वाच्या या ठिकाणी सौंदर्य स्पर्धा झाल्या त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचं विजेतेपद क्रिस्टिना पिस्कोवा यांनी जिंकलं. जगातील पहिली मिस ए आय बनलेले आहेत केंजा लायली. मिस नेपाळ वर्ल्ड दोन हजार चोवीस अश्मा कुमारी केसी यांनी. मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीस ध्रुवी पटेल यांनी. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार चोवीस रिया सिंग यांनी. फेमिना मिस इंडिया दोन हजार चोवीस निकिता पोरवाल यांनी. मिस ग्रँड इंटरनॅशनल दोन हजार चोवीस रेचेल गुप्ता यांनी आणि मिस चार्म इंडिया दोन हजार चोवीस शिवांगी देसाई यांनी या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच डेव्हिस कप दोन हजार चोवीसचे जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलेलं आहे? लक्षात घ्या, सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इटली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कालच प्रश्न झाला आहे, बिली जीन किंग कप जो की महिला टेनिस या कॅटेगरीशी संबंधित आहे तो त्याचं जे काही विजेतेपद आहे ते सुद्धा इटलीने जिंकलं आहे. आणि जे काही डेव्हिस कप आहे ते पुरुषांच्या टेनिस खेळाशी संबंधित आहे, त्याचं सुद्धा विजेतेपद या ठिकाणी इटलीने पटकावलेलं आहे. तर डेव्हिस कप आणि बिली जीन किंग कप दोन्ही या ठिकाणी इटली या देशाने पटकावलेले आहेत. पर्याय क्रमांक सी इटली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या जे काही स्पर्धा झालेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. पहा, मी बऱ्याच वेळा सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्वाचं नाही, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, युएस ओपन दोन हजार चोवीस मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. याच कॅटेगरीमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. दुलीप ट्रॉफी दोन हजार चोवीस मध्ये भारत ए या गटाने या ठिकाणी जे काही चॅम्पियनशिप आहे ती जिंकली. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिपमध्ये भारताने कांस्य पदक जिंकलं. इमर्जिंग आशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद अफगाणिस्तानने जिंकलं. चौथ्या आणि अंतिम टी ट्वेंटी इंटरनॅशनलचं विजेतेपद भारताने जिंकलं. चौदाव्या Hockey India Senior National Championship दोन हजार चोवीस ओडिसा. हॉकीमधील महिला आशियाई Champions Trophy Bharat. Billie Jean King Cup दोन हजार चोवीस आणि डेव्हिस कप दोन हजार चोवीस हे दोन्ही कप या ठिकाणी इटलीने याचं विजेतेपद जिंकलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अभ्युदय जिंदाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अभ्युदय जिंदाल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी किंवा ते या ठिकाणी इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सबद्दल सांगायचं म्हटलं तर संस्थापक होते घनश्यामदास बिर्ला आणि स्थापना झाली एकोणीसशे पंचवीसला. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्याचे नवीन डी जी पी म्हणून परत एकदा या ठिकाणी रिअपॉइंट कोणाची करण्यात आली आहे? परत एकदा या ठिकाणी पुनर्नियुक्ती कोणाची करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रश्मी शुक्ला असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे नवीन डी जी पी म्हणून पुनर्नियुक्त म्हणजेच रिअपॉइंटमेंट त्यांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. दोन्ही प्रश्न या ठिकाणी नियुक्ती संदर्भात आहेत, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. जागतिक स्टील असोसिएशनचे अध्यक्ष थाचत विश्वनाथ नरेंद्रन, भारतीय विमानतळाचे प्राधिकरणाचे अध्यक्ष विपिन कुमार, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष तय्यब इकराम, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष आपण आत्ताच पाहिलं या ठिकाणी विपिन कुमार, नेपाळचे सरन्यायाधीश प्रकाश राऊत, इंटरपोलचे नवीन महासचिव वाल्देसी उकिरजा, भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखापरीक्षक Sanjay Murthy, North Atlantic Treaty Organization U एसचे राजदूत मॅथ्यू व्हिटेकर, फिक्कीचे नवीन अध्यक्ष हर्षवर्धन अग्रवाल आणि इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सचे नवीन अध्यक्ष अभ्युदय जिंदाल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी महात्मा फुले यांची पुण्यतिथी केव्हा साजरा करण्यात येत असते? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी अठ्ठावीस नोव्हेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी महात्मा फुले यांची पुण्यतिथी म्हणून साजरा करतो. यांचा जन्म कधी झाला असं विचारलं तर अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला आणि यांचं निधन झालं अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला, जेव्हा त्यांचं वय त्रेसष्ट वर्ष एवढं त्यांचं वय होतं. ठीक आहे, त्यांच्या पुस्तकांबद्दल सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात, जसं की ब्राह्मणांचे कसाब, शेतकऱ्याचा असूड, गुलामगिरी, तृतीय रत्न याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतो. जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो चौदा नोव्हेंबरला.
पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. मालदीवमध्ये भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हे जे काय या ठिकाणी उच्चायुक्त असतात, बरोबर का नाही, याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जात असतात. पर्याय क्रमांक सी जी बालसुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जी बालसुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे. मालदीवमध्ये भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस जागतिक मत्स्य व्यवसाय दिनानिमित्त कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट सागरी राज्याचा पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ या राज्याला या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या जागतिक मत्स्य व्यवसाय दिनानिमित्त या राज्याला सर्वोत्कृष्ट सागरी राज्याचा पुरस्कार देण्यात आला आहे. जाता जाता केरळबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. अरुणाचल थिएटर फेस्टिवलचा फेस्टिवल अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? थिएटर अँबॅसेडर म्हणजेच पर्याय क्रमांक ए पंकज त्रिपाठी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी अरुणाचल थिएटर फेस्टिवलमध्ये फेस्टिवल अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. पंकज त्रिपाठी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे? मिशेल स्टार्क, रिषभ पंत, विराट कोहली की यजुवेंद्र चहल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही, की उत्तर चुकलं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी आहे की नाही, या सर्व गोष्टींवरती लक्ष देणे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.